नमस्कार मंडळी, Devidas Patil Creation YouTube चॅनेलवर आपलं सहर्ष स्वागत. कोमसापचे रत्नागिरी जिल्हा मराठी साहित्य संमेलन 2024 Malgundमध्ये 6 व 7 एप्रिल रोजी संपन्न झालं. या संमेलनातील पुस्तकाबाबतच्या एका परिसंवादात श्री jayu bhatkar, माजी अधिकारी मुंबई दूरदर्शन, यांची मुलाखत घेतली होती purva pethe यांनी. अतिशय सुंदर मुलाखत ऐकण्यासारखी आहे, म्हणून आम्ही आपल्या रसिकांसाठी इथे देत आहोत.
आपण आपल्या कोशात राहतो, म्हणजे आता आपण डिजिटल माध्यमात आहोत, आपल्याकडे मोबाईल आहे. मी अशा पिढीचा प्रतिनिधी आहे. माझं गाव रत्नागिरी, शाळा क्रमांक 3, नगर परिषद शाळा. इथे जाकादेवी नावाचं गाव आहे, तिथे डॉक्टर आखाडे आहेत, त्यांचे वडील हे आम्हाला शिक्षक होते गांधी विचारसरणीचे. आणि ते प्रार्थना झाल्यानंतर प्रत्येक वेळेला मित्रांनो बौद्धिक घ्यायचे, म्हणजे मुलांना सांगायचे की हे वाचत. पहिल्यांदा वाचनाची आवड जी निर्माण झाली ती गुरुजींनी रोज दिलेल्या त्या बौद्धिकातल्या वर्गातनं झाली. एक दिवशी चरित्रकार धनंजय किराणा, त्यांचं घर माझ्या वाडीच्या शेजारीच आहे, त्यांनी रत्नागिरीत ते आलेले असताना, कारण आपल्या कोकणातली एक अशी एक मानसिकता आहे, आताही तशीच आहे, त्यात काय फार बदल झाला असं भाग नाही. आपल्या गावातली व्यक्ती राष्ट्रपती जरी झाली तरी त्याची समीक्षा करणारी माणसं इतकी मोठी आहोत आपल्याकडे. तर त्या आखाड्या गुरुजींनी धनंजय किराणा आणलं, तोपर्यंत आम्हाला ते आमचं वय नव्हतं, आम्ही चौथी पाचवीत होतो, कोण चरित्रकार काय. पण धनंजय किराणा आणल्यानंतर त्यांचं भाषण जेव्हा आम्ही ऐकलं विजयादशमीला सौंडेवाडा शाळा क्रमांक 3 मध्ये, मग त्यावेळेला लक्षात आलं की हा कोणीतरी माणूस मोठा लेखक आहे. त्याने आपले अनुभव सांगितले आणि मग तिथून कुठेतरी वाचनाची जी तुम्ही म्हणला की ती अशी बंदिस्त चौकट ठेवता येत नाही. पण मला स्वतःला असं वाटतं की तुम्ही जरूर वाचा. तुम्हाला जग कळायचं असेल, तुम्हाला तुमचा Malgund गाव समजून घ्यायचं असेल, तुमच्या निवेंडीचा इतिहास जाणून घ्यायचा असेल, गणपतीपुळ्याचा पुराणातलं स्थान समजून घ्यायचं असेल तर वाचनाशिवाय पर्याय नाही. आणि ते वाचन वर्तमानपत्राच्या माध्यमातून घरून सुरू झालं पाहिजे. मगाशी एका वक्त्याने सांगितलं की आपण, म्हणजे मला वाटतं नायगावकरच आपल्या भाषणात म्हणाले की आपण वाढदिवस झाला की जेवायला जातो, 1000-1500 रुपये बिल करतो. मला वाटतं असं बिल एका पुस्तकासाठी तुमची परिस्थिती असो नसो करणं काळाची गरज आहे आणि ते प्रत्येकाने करावं. कारण आता मुंबईत विचार केला तर झोपडपट्टीत सुद्धा मोबाईल पोहोचलाय. मोबाईल ही काय प्रतिष्ठेची चीज झालेली नाही. मला वाटतं प्रत्येक घरात एक पुस्तकाचं वेगळं स्टँड असायला पाहिजे. म्हणजे Malgundसारख्या घरात, कौलारू घरात एखादा असं पडताळ असलं पाहिजे. पडताळ शब्द आताच्या नवीन पिढीला कळणार नाही, तो जुन्या पिढीला कळेल, ज्याला आता वॉर्डरोब म्हटलं जातं, की असं कुठेतरी एक कप्पा असला पाहिजे की तिथे 4 पुस्तकं असली पाहिजे. मित्रांनो, कदाचित आपल्या मुलाला एखादं चॉकलेट आणून द्यायला विसरलात तरी चालेल, पण पुस्तक आणून नक्की द्या, ते विसरू नका. कारण हे पुस्तक तुमच्या मुलांना घडवेल, पुढची पिढी घडवेल. आज जिल्हा संमेलन इथं आहे, की इतक्या लोकांची कमी गर्दी आहे, पण मगाशी मी म्हटलं की ते दर्दी आहेत, ते राजदूत आहेत. मला असं वाटतं की अशोक नायगावकरांनी पण ही खंत व्यक्त केली की या सगळ्या ह्याच्यात आपण अल्पसंख्याक आहोत का? आज रत्नागिरी जिल्ह्याची जर लोकसंख्या आपण विचारात घेतली तर इतक्या लोकांची जी गर्दी आहे, इतक्या लोकांची जी उपस्थिती आहे, याचाही विचार व्हायला पाहिजे. आणि मला वाटतं हे जर सगळं करायचं असेल तर पुस्तक तुम्हाला आयुष्य कसं जगायचं, तुम्ही कसं बोलायचं, कसं वागायचं हे शिकवतात.
आपण अनेक सांस्कृतिक कार्यक्रम दूरदर्शनच्या माध्यमातून रसिकांच्या भेटीला आणत असता. कुठलाही कार्यक्रम ज्यावेळेला ठरवला जातो, त्याची रूपरेषा आखली जाते, त्यावेळेला त्याच्या मागे काही विचार असतो. एखादा ऐतिहासिक घटनेवर आधारित कार्यक्रम जर करायचा असेल तर त्याची सत्यासत्यता पडताळणं किंवा त्याचे काही रेफरन्सेस मिळवणं याकरता आपल्याला पुस्तकांच्या माध्यमातून कशी मदत होते किंवा पुस्तक काही सांगतात हे जे आपण वाक्य उच्चारतोय तेव्हा ते सांगणं तुमच्यापर्यंत कसं पोचतं एखाद्या कार्यक्रमाची रूपरेषा आखत असताना? मी मुद्दाम हा प्रश्न विचारते अशासाठी की ते फक्त शब्दांपर्यंत सीमित न राहता दृकश्राव्य माध्यमातून जेव्हा रसिकांपर्यंत पोचतं तेव्हा त्याच्या मागची पुस्तकाचीही कहाणी त्याच्याकरता किती महत्त्वाची असते, याबद्दल आपला एखादा काही अनुभव आहे का? आम्हाला ऐकायला जरूर आवडेल.
कसं आहे पूर्वा की प्रत्येकाचं वाचन हे चौफेर असावं. माझं व्यक्तिगत मत सांगतोय, मतं कोणी कोणावर लादू नयेत, पण मला नेहमी असं वाटतं की जी गोष्ट तुम्ही वाचनातून तुमची जी अनुभव समृद्धता येते, तुमच्या प्रतिमेला जे एक प्रतिभेला एक वेगळे धुमारे येतात, ते भविष्यात तुम्हाला निश्चित उपयोगी पडतात. ते असे दाखवता येत नाही. जशी ही बॉटल आहे, प्लास्टिकची बॉटल आहे, ही दाखवता येते, तसं वाचनाने काय फायदा होतो हे वेगवेगळ्या प्रत्यक्ष अभिव्यक्ती ज्या आहेत हे कलापर्यंत. आता मी दूरदर्शनसारख्या ठिकाणी काम केलं तर सर्वांना कुतूहल असेल तुम्हाला की तुम्ही वाचनाचा काय एवढं अवडंबर करता का? पण ज्या प्राथमिक शाळेत मगाशी मी उल्लेख केला, ज्या पटवर्धन हायस्कूलमध्ये रत्नागिरीच्या अच्युतराव पटवर्धन, महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रातले अच्युतराव आणि वसंतराव हे दोघं बंधू असे की ज्यांच्यामुळे अनेक पिढ्या घडल्या, त्या शाळेत मी शिकलो, तिथे वाचनाची मला गोडी लागली. ज्या गोगटे कॉलेजमध्ये तिथे बाबूराव जोशी नावाचं जे ग्रंथालय आहे, स्वर्गीय रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आहेत ते. मित्रांनो, मालतीबाई आणि बाबूराव जोशी असं दाम्पत्य 1935 साली रत्नागिरीत आलं. त्या महर्षी कर्व्यांच्या शिष्या होत्या, बेळगावून आलं ते. 1935 सालचं रत्नागिरी, विचार करा. टिळकाळीत काँग्रेस भवनच्या समोर 3 मुलींना घेऊन त्यांनी शाळा काढली. तेव्हा टिळकाळीतल्याच लोकांनी शेणगोळे फेकले. हा इतिहास आहे. इतिहास बदलता येत नाही, इतिहासाचं पुस्तक फेकता येतं, जाळता येतं. अशा बाबूराव जोशी, मालतीबाई जोशींनी जी संस्था काढली त्या संस्थेतल्या गोगटे कॉलेजमधला मी विद्यार्थी आहे, याचा मला अभिमान आहे. कारण मी दगड होतो, त्यातून जे काय बरं वाईट घडलो ते मला कॉलेजने घडवलं. त्या बाबूराव जोशी ग्रंथालयाचा उल्लेख मी एवढ्यासाठीच करतो की तिथं मी जे वाचलं एखादा जंगलातला आदिवासी जसा उपाशी असतो, त्याला काही जंगलात खाद्य नसतं. आजही जगात आणि देशात अशी आदिवासी क्षेत्र आहेत की आपण जी रोजची भाजी भाकरी खातो ते कंदमुळं खाऊन राहतात. तर मला असं वाटतं की मी स्वतःवरून अशी उपमा देतो की वाचताना आणि वाचनाच्या संदर्भात प्रत्येक माणूस हा उपाशी असला पाहिजे. आणि मग त्या आधाशीपणातून मी जे वाचन केलं त्या ग्रंथालयानं, त्या ग्रंथालयाचे माझ्यावरती ऋण आहे, त्याचा फायदा आकाशवाणी रत्नागिरी केंद्रात मी असताना मराठी कॅज्युअल अनाउन्सर मला तिथेही उपयोगी पडला. तो पहिला संदर्भ सांगतो. आकाशवाणी रत्नागिरी केंद्रात दिगंबर पिंपळकरे नावाचे युववाणीचे निर्माते, ज्यांना कार्यक्रम निष्पादक होता, त्यावेळेला मी आकाशवाणी रत्नागिरी केंद्रात कॅज्युअल अनाउन्सर होतो. आम्हाला 6 दिवसाचं कॉन्ट्रॅक्ट मिळायचं, 180 रुपयाचं वेतन असायचं. पण महिनाभर म्हणजे जसं 501चा साबण हा पूर्ण कुटुंबात वापरला जायचा, म्हणजे तो आंघोळीला पण कपड्याला पण, अशा पिढीत मी काम केलं. तर त्यावेळी एकदा मला दिगंबर पिंपळकरे म्हणाले की स्वातंत्र्यवीर सावरकरांची पुण्यतिथी आहे, तू एक रूपक लिहिशील का? आता रूपक हा शब्द आत्ताच्या मुलांना कळणार नाही. आकाशवाणीचे छोटे छोटे 10-10 मिनिटाचे कार्यक्रम असतात, कारण तिथं ध्वनीला प्राधान्य असतं, तर त्याचं संहिता लिहिशील का? तर मी म्हटलं लिहीन. आता मी दर्पोक्तीनं लिहीन म्हटलं, पण ते लिहीन म्हटलं ते एवढ्याच जोरावरती. मी 4 पुस्तकं सावरकरांची वाचली होती. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं आपल्याला ने मजसीने परत मातृभूमीला हे गीत माहीत आहे, पण सावरकर हे विज्ञानप्रेमी होते हे आपल्याला किती जणांना माहीत आहे. सुदैवानं त्या वाचकातला मी असल्यामुळं मी ते त्यांना म्हटलं ठीक आहे, मी स्क्रिप्ट लिहीन. आणि ते रूपक मी लिहिलं. त्या रूपकाचं नाव होतं विज्ञानप्रेमी सावरकर. आणि ते रूपक आकाशवाणी रत्नागिरी केंद्रावरून जेव्हा 15 मिनिटाचाच कार्यक्रम होता तो, त्याचं 30 रुपये मानधन मला लेखक म्हणून 1984 साली मिळालं होतं. माझ्या दृष्टीने ते 30 कोटीपेक्षा मोठे अनुभव होते. आणि ते रूपक जे लिहिलं होतं, त्याचं निवेदन जे केलं होतं ते रत्नागिरीचे सुप्रसिद्ध निवेदक जे आता निवृत्त झाले कीर्तनकार भावे जे आहेत ते, आणि निशा काळे ज्या माझ्या शिक्षिका होत्या. मी संदर्भ एवढ्यासाठी सांगतो, कदाचित मी हे जर वाचन केलं नसतं तर ती जी संहिता होती ती मी लिहिली नसती. मला दुसरी संधी दिली दिगंबर पिंपळकरांनी. त्यावेळेला महेश केळुसकर माझा MAचा माझा सहकारी होता, पूर्वी महेशही कोमसापामध्ये होता. तर त्यावेळेला दुसरी संधी त्यांनी दिली. त्याने मला म्हणाले की तू असं काही एखादा कार्यक्रम देऊ शकशील का की समाजातली अशी माणसं की ज्यांचं काम मोठं आहे पण त्यांच्याकडे कोणाचीच दृष्टी नाही, अप्रकाशित. आणि मला पटकन लक्षात आलं की पडद्यामागची माणसं फार महत्त्वाची असतात. रत्नागिरीत राधाकृष्ण थिएटर तुम्हाला माहीत असेल, लता टॉकीज माहीत असेल आणि श्रीराम नाट्य मंदिर. इथं आजही त्याचं स्वरूप बदललं, चित्रपट दाखवले जायचे. आणि मग माझ्या लक्षामध्ये आलं की तिथला बॅटरी बॉय असेल, तिथला डोअर किपर असेल, यांच्यावरती आपण फीचर करावं. आणि मी ते फीचर केलं आणि त्याचं नाव दिलं होतं, ती संहिता मीच लिहिली होती. आणि त्याचं निवेदन जे होतं, म्हणजे आज तुम्ही जे काम करताय निवेदनातला भाग, तो पडद्यामागचा सिनेमा, हा आकाशवाणीचा टप्पा. तुमचा मूळ जो प्रश्न आहे दूरदर्शनच्या माध्यमात, मी दूरदर्शनमध्ये अनेक कार्यक्रम केले. विशेष करून सुदैवानं मला जवळजवळ अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या विविध साहित्य संमेलनाचा, अर्थात माझ्या नोकरीचा भाग होता, मी रोख पगार घेत होतो, पण संदर्भ म्हणून सांगतो मित्रांनो, मी कमीत कमी अखिल भारतीय साहित्य संमेलनाची अशी 23 साहित्य संमेलनं मला चित्रीकरण करायला मिळाली. त्या सगळ्या वाचनात साहित्य संमेलनाचे संदर्भ देताना आणि निवेदनाचं स्क्रिप्ट बनवताना मी वाचलेल्या पुस्तकांचे मला संदर्भ लागले. म्हणजे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष श्रीपाद सबनीस आहेत, तर त्यांच्याबद्दल चार वाक्य काय लिहायची हे मला कोणाला विचारावं लागलं नाही. किंवा बेळगावचं साहित्य संमेलन झालं, ज्याचं चित्रीकरण मी केलं होतं, ते बेळगावच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष यती फडके होते. तर यती फडक्यांबद्दल काय बोलावं आमच्या अँकरने, हे अँकरला सांगण्यासाठी निर्माता म्हणून कुठेतरी माझ्या शिदोरीमध्ये चार कण होते. मला वाटतं की माहितीचा स्रोत जो आहे तो माहितीचा स्रोत ही पुस्तकं देत असतात. मी वेगळं उदाहरण तुम्हाला देतो. दहावीची परीक्षा ही केवळ विद्यार्थ्यांची राहत नाही, ती पालकांची पण होते. त्यातून मी सुद्धा गेलो. म्हणजे मुलगा किंवा मुलगीचं दहावी परीक्षा असेल तर अख्खं कुटुंब वेठीस धरलेलं असतं. ही सध्याची समाजाची वस्तुस्थिती आहे. मित्रांनो, हे पुस्तक आहे. ह्या पुस्तकाच्या प्रसिद्धीसाठी मी संदर्भ देत नाही. या पुस्तक प्रकाशकाचा मी विक्रेता नाही. या पुस्तकाचं नाव आहे नापास मुलांची गोष्ट. अरुण शेवते नावाचे लेखक जे आहेत, जे दरवर्षी ऋतुरंग मासिक जे आहे त्याचं दिवाळी अंक काढतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, राजकीय संदर्भ सोडा, या नापास मुलांच्या यादीमध्ये मोहनदास करमचंद गांधी आपले आदरणीय बापू आहेत. या नापास मुलांच्या यादीमध्ये देशाच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी आहेत. या नापास मुलांच्या दहावीतल्या यादीमध्ये राज कपूर आहे. या नापास मुलांमध्ये सुशीलकुमार शिंदे आहेत. या नापास मुलांमध्ये या देशाचे माजी उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण आहेत. ज्येष्ठ गीतकार गुलजार आहे. हा संदर्भ एवढ्यासाठीच, वेगवेगळ्या प्रकारची माणसं, त्यांचं चरित्र, त्यांचं आयुष्य जर समजावून घ्यायचं असेल तर पुस्तकाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. माझ्या हातातला मोबाईल आहे, पण त्याला मर्यादा आहे. त्याच्यातून फक्त माहिती मिळते, त्याच्यातून फक्त भावना मिळत नाही.
म्हणजे उद्या तुम्हाला जर तुम्ही PhD केलीत आणि मला तुम्हाला अभिनंदन करायचं आहे तर मी मोबाईलवर बोलेन, पण तेच जर मी पुस्तक रूपाने पत्र पाठवलं तर ते पत्र पूर्वा तुम्ही आयुष्यभर जपून ठेवाल. मला वाटतं ही पुस्तकांमध्ये ताकद आहे मित्रांनो. मी दोन संदर्भासाठी या पुस्तक तुम्हाला सांगितलं की दहावीत नापास झालात तरी निराश होऊ नका, हे पुस्तक कधीतरी वाचा. अरुण शेवते नावाच्या एका लेखकाचं हे पुस्तक आहे. नुसतं पुस्तकाचा संदर्भ नाही तर हे पुस्तक कोमसापाच्या Malgund च्या नगर वाचनालयाला मी भेट म्हणून आत्ताच देणार आहे, ते जरूर तुम्ही वाचा. दुसऱ्या पुस्तकाचा मी संदर्भ देतो. नुकतंच काल परवा मुंबईत NCPA मध्ये पंडित कुमार गंधर्वांच्या 1985 साली कुमार गंधर्वांची ग्रंथालीनं 6 दिवसाची व्याख्यानमाला आयोजित केली होती. ती सप्रमाण व्याख्यानमाला होती, म्हणजे गायनातून गायकीचे विभोर सांगायचे, कशा प्रकारची गायकीची घराणी आहेत, त्या गाण्यातून कसा आनंद मिळतो, त्या गाण्याचे आरोह अवरोह कसे आहेत. 85 साली झालेली, अर्थात त्यावेळेला माध्यम इलेक्ट्रॉनिक माध्यम इतकं खूप असं विस्तारित नव्हतं, तंत्रज्ञान नव्हतं. मी स्वतः दूरदर्शनला 86 लागलो, पण सुदैवानं ग्रंथालयाला ते चित्रीकरण मिळालं. तेव्हा VHSवर शूटिंग केलं जायचं आणि त्याच्यावरती एक सुंदर पुस्तक अतुल देऊळगावकरने लिहिलं. म्हणजे दृकश्राव्य माध्यमावरून पुस्तकाकडे, म्हणजे उलटा प्रवास आहे. लोक आज दृकश्राव्य माध्यमाकडे जात आहेत. त्याचा परवाच पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम NCPA मध्ये झाला आणि कुमारजींचे नातू कोमल कल्ली ते स्वतः आले होते, सत्यशील देशपांडेंचं गायन झालं. तर तिथं या पुस्तकाचंही हे पुस्तक विक्रीला ठेवलं होतं. हे पुस्तक आहे रुची, याचं नाव आहे रुची, हे ग्रंथालीचं मासिक आहे. आणि 1984 साली रुचीचा जो वाचक दिनाचा विशेषांक होता तो विशेषांक पुनर्मुद्रित केलेला आहे आणि याचं संपादन त्यावेळेला वासंती मुजुमदारने केलेलं आहे.
कोकण मराठी साहित्य परिषदेच्या सौजन्याने या मुलाखतीचा काही अंश आपण ऐकलात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.